अक्कलकुवा येथे अवैध विदेशी रहिवाशांविरोधात जनआक्रोश मोर्चा. नंदुरबारमध्ये राष्ट्रीय सुरक्षा मंचाचा भव्य मोर्चा, अवैध विदेशी नागरिकांवर कारवाईची मागणी.
वंदे भारत माता की. भारत माता की. भारत भारत माता की.
नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यात अवैधरित्या रहिवासी करणारे विदेशी नागरिक मदरसा परिसरात आढळून आल्याच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने कठोर कारवाई करावी तसेच संबंधित संस्थेवर चौकशी करण्यात यावी या मागणीसाठी राष्ट्रीय सुरक्षा मंचाच्या वतीने भव्य जनाक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले. नंदुरबार शहरातील पोलीस कवायत मैदान येथून मोर्चाला सुरुवात झाली. या मोर्चाचे नेतृत्व श्री महंत दत्त योगीनाथ महाराज शिंदखेडा आणि श्री महंत रामगिरी महाराज गोदा गोदाधाम यांच्या मार्गदर्शनाखाली झाले. जिल्हा संयोजक श्री राजू गावित आणि जिल्हा सहसंयोजक ॲडव्होकेट रोहन गिरासे यांच्या नेतृत्वात राष्ट्रीय सुरक्षा मंचाच्या पदाधिकाऱ्यांनी या मोर्चाचे आयोजन केले. या मोर्चात आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, भाजपा राज्य महाराज महामंत्री विजय चौधरी, जिल्हाध्यक्ष निलेश माडी, प्रदेश सदस्य डॉक्टर शशिकांत वाणी, मोहन खानवानी यांच्यासह तळोदा, शहादा, अक्कलकुवा, धडगाव, नंदुरबार, नवापूर या ठिकाणाहून मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. यासह विविध हिंदुत्ववादी संघटनेचे पदाधिकारी आणि त्यांचे कार्यकर्ते देखील उपस्थित होते.